अहमदनगर जिल्ह्यासह शेवगाव तालुक्यात अहमदनगर दक्षिणचे खासदार सुजय विखे यांच्या माध्यमातून 22 जानेवारीला प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची अयोध्या नगरीत प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते होणार असून याच पार्श्वभूमीवर साखर व चनाडाळ वाटपाचे नियोजन चालू आहे असे सांगून 22 जानेवारीला आपण दुसरी दिवाळी साजरी करणार आहोत. सर्व लाभधारकांनी या साखरेतून 2 लाडू बनवावे आणि श्रीरामाच्या चरणी नैवेद्य म्हणून ठेवावेत असे देखील आवाहन खासदार सुजय विखे यांनी शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव, गायकवाड, जळगाव, शेकटे बुद्रुकसह गावात केले असून हा राजकीय कार्यक्रम नसून सर्व समाज बांधवांनी येऊन कार्यक्रम गोड करण्याचे आवाहन केले असून लाभधारकांनी साखर व चनाडाळ घेण्यासाठी रांगा लावल्या आहेत.
येत्या 22 जानेवारीला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या भव्य राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर, लढ्यानंतर कार्यकर्त्यांच्या, देशाच्या नागरिकांच्या मनामध्ये असलेलं स्वप्न हे 22 जानेवारीला पूर्ण होणार आहे. तो नुसतं स्वप्नपूर्तीचा सोहळा नव्हे, पण एक उत्सव आणि एक त्योहार म्हणून पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये साजरा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, पक्षविरहित, जाती धर्माविरहित, चिन्हाविरहित एकत्रित येऊन हा 22 जानेवारीचा कार्यक्रम कसा यशस्वी होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही याची जनजागृती करणार आहोत आणि जनजागृती करून लोकांच्या भावना व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना एक दिशा देण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल. मला पूर्णपणे विश्वास आहे की जे स्वप्न आपण सगळ्यांनी पाहिलं ते 22 जानेवारीला पूर्ण होताना नगर जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक त्योहार या 22 जानेवारीचा साजरा होईल या अपेक्षेने आम्ही प्रचार प्रसार करतोय आणि आम्हाला निश्चित याचं यश मिळेल.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और एड्रेस Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur.
Our contact number 7558387079 और 9423105824.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact 8668792352, 9801980100.
Gangotri builders and developers घेऊन येत आहे NATP व महारेरा मान्यता प्राप्त मंजूर लेआउट, रामनगर नावाने मौजा बेलगाव उमरेडमध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट उपलब्ध. Umred Nagpur highway touch layout. फक्त 21,000 रुपये देऊन प्लॉट बुक करा व 12 महिन्याची दीर्घ मुदत घ्या. प्रत्येक प्लॉट बुकिंगवर 5 निश्चित उपहार, colour LED TV, fridge, micro oven, washing machine आणि मिक्सर. आमची वैशिष्ट्ये: भव्य व आकर्षक प्रवेशद्वार, प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स, स्ट्रीट लाईट, पक्क्या नाल्या, इलेक्ट्रिक DP, झाडांसह ट्री गार्ड, आकर्षक कंपाऊंड वॉल, बोरवेलची व्यवस्था, सुंदर बगीचा निर्मिती, कॉर्नर पूल, आणखी इतर सुविधाएं. बँक फायनान्सची सुविधा उपलब्ध. 100% सुरक्षित गुंतवणूक. सोनं घेण्यापेक्षा सोन्यासारखे प्लॉट खरेदी करा. संपर्क करा.